आज मी करतय मिक्स कडधान्याची उसळ. आमची आजी म्हणायची, बाजारातून कडधान्य आणला की सगळा पुसून घालू नये, मुठभर शिल्लक ठेवायचा. मग ता असा ठेवला शिल्लक असताना आता मिक्स करून उसळ करायची, एकदम भारी लागता, करून बघा. एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक कढीपत्तो, बारीक चिरून कांदो, व्यवस्थित परतून झाल्यावर हळद, गरम मसालो आणि पावभाजी मसालो सगळा व्यवस्थित मिक्स करायचा. कडधान्य सगळा स्वच्छ धुवून भिजत घातलेला जा होता ता कुकराक लावून 2 शिट्यो काढून घेतले, म्हणजे सम शिजान येता. त्याच्यानंतर ता कढईत ओतायचा, व्यवस्थित मिक्स करायचा. 2 कोकमा, चवीपुरता मीठ, सगळा मिक्स करून झाला की झाकून शिजवून घ्यायची. आपण कुकराक लावली तरी मसालो लागाक होयो म्हण ती शिजवचीच लागता ना. व्यवस्थित ती शिजली की 2 चमचे कांद्या खोबऱ्याचा वाटप घाला. जयच्या थंय थपथपीत अप्रतिम लागता, अशी करून बघा. व्यवस्थित उकळी इली की भरपूरशी कोथिंबीर घाला. एकदम टेस्टी. एकदा केलात की परत परत करून खातालात. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब.